नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा, आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस मध्ये आपण आत्ता जी मागे जी झालेली एक्झाम होती दोन हजार बावीस सालची, त्या पूर्णतः प्रक्रिया आता संपन्न होताना बघतोय. फेज वन कंप्लीट झाला, त्यानंतर फेज टू शासनाने त्याची अंमलबजावणी केली, ज्या फेज टू मध्ये सर्वप्रथम विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजेच विना मुलाखत या पद्धतीने जी भरती प्रक्रिया संपन्न झाली आणि राहिलेला शेवटचा टप्पा होता तो म्हणजे विथ इंटरव्ह्यू मुलाखतीसह पदभरती. नुकतीच दोन दिवसापूर्वी त्याची यादी जाहीर झाली आणि संपूर्ण प्रोसेस आपल्याला त्या संदर्भात सूचना आपल्याला त्या पवित्र प्रणालीवरती पाहायला मिळाली की ज्यामध्ये विद्यार्थी आणि त्यांची निवड झालेली संस्था यामध्ये आपल्याला ती यादी पाहावयास मिळाली, ज्यामध्ये एका जागेसाठी साधारण दहा विद्यार्थ्यांची तिथं निवड झालेली आहे. आणि आता इथून पुढे कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे त्या संदर्भात या अगोदर मी त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला संपूर्ण माहिती देखील दिली होती. आता प्रत्यक्षात आपल्या आयुक्त मंत्रालयाने नुकतंच आपल्याला आता एक किंवा आयुक्त विभागाने आपल्याला या संस्था ज्या आहेत त्यांना सूचना किंवा त्यांचं परिपत्रक दिलेलं आहे, कशा पद्धतीने या मुलाखतीच्या प्रक्रिया पार पडणं गरजेचं आहे किंवा कशा पद्धतीने पार पडल्या जातील या संदर्भात नुकत्याच सूचना त्यावरती प्रसिद्ध झालेल्या आहेत. पाहून घेऊयात माहिती कशा संदर्भात आहे. बघा, आलेल्या माहितीमध्ये आपल्याला दिसतंय की महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय नुकतंच त्यांनी आता एक पत्रक जाहीर केलेलं आहे, पत्रक दिलेलं आहे. तारीख आहे पंचवीस सहा दोन हजार पंचवीस. अध्यक्ष व सचिव संबंधित शैक्षणिक संस्था मुलाखतीसह पदभरती विकल्प दिलेल्या संस्था ज्या आहेत, म्हणजे ज्या त्या पोर्टलवरती होत्या संस्था आणि ज्यांनी मुलाखतीसाठी त्यामध्ये नोंदणी केली होती आणि आता त्यांच्या संदर्भात केली जाणारी जी पुढची कारवाई आहे, मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत, म्हणजे आता इथून पुढे काय कारवाई करायची या संदर्भातलं हे पत्रक आहे. संदर्भ तुम्हाला दिसतोय, शासन निर्णयाचे क्रमांक दिसतायत आपल्याला. पवित्र प्रणाली मार्फत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी शैक्षणिक संस्थांमधील अनुदानित आणि अंशतः अनुदानित व विना अनुदानित प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक, उच्च माध्य उच्च प्राथमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालयामधील नुकतीच बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीत शिक्षक अभियोग्यता चाचणी पार पडली आणि नुकतंच त्याची यादी आपल्या या प्रणालीमध्ये काय झाली, पब्लिश झाली आणि संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचली. आता ही जी मुलाखत, आता हा झाला ते जे असणारं पत्रक, मुख्यतः कशा पद्धतीने ती प्रक्रिया संपन्न होणार आहे त्या संदर्भात जाणून घेऊयात. हे संपूर्णतः त्यांचं असणारं पत्रक कशा पद्धतीने निवड प्रक्रिया केली जाणार आहे त्या सूचनेमध्ये दिलेलं आहे किंवा नमूद केलेलं आहे ते आपण पहिल्यांदा वाचून घेऊयात. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने शिक्षक सेवकांची शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी व्यवस्थापनाची जाहिरात, त्यांचे आरक्षण आणि समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट, विषय शिकण्याचे माध्यम, उमेदवाराने दिलेला प्राधान्यक्रम आणि उमेदवारांची शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा दोन हजार बावीस यातले प्राप्त गुण यानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकास दहा या प्रमाणात या पद्धतीने आणि सगळ्यात महत्वाचं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे एस ओ पी नुसार यांची मुलाखत घ्यायची आहे आणि ती प्रक्रिया पार पाडायची आहे. नुकतंच हे पत्रक, आता ही प्रक्रिया पुढे बघायची आपल्याला कशा पद्धतीने. आता पूर्वी जे ह्याच्या अगोदर भरती प्रक्रिया संपन्न झाली सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जशी मुलाखत प्रक्रिया संपन्न झाली याच्या अगोदरची होणारी, त्यामध्ये कशा पद्धतीने कारवाई केली गेली या संदर्भात आपण त्याचं अगोदरचं पत्रक बघूयात आणि त्यानंतर आलेली सूचना देखील बघूयात, ज्यामध्ये खाजगी संस्थातील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकारातील शिक्षक पदाकरता निवड करण्याकरता जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर खालीलप्रमाणे कशा पद्धतीने गुण वितरित केले आहेत ते बघूयात. सर्वप्रथम उमेदवाराचे व्यक्तिमत्व, त्यासाठी एकूण गुण पाच की ज्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीची तिथं मूल्यमापन करायचंय, त्यामध्ये पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता, पर्यावरणाची जाणीव आणि सामाजिक भान इत्यादी यासाठी गुण पाच त्या त्या मूल्यमापनासाठी ठेवले आहेत. उमेदवाराचे सामान्य ज्ञान यावर आधारित पाच गुण ठेवले आहेत, ज्यामध्ये चालू घडामोडी असेल, महाराष्ट्राचा भूगोल किंवा महाराष्ट्राचा इतिहास असेल, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय समस्या यावर आधारित पाच गुण त्यामध्ये नमूद केलेले आहेत. उमेदवाराचं विषय ज्ञान याच्यासाठी एकूण गुण दहा, यामध्ये शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान म्हणजे त्या उमेदवाराने किंवा त्या शिक्षकाने जो विषय घेऊन ते संपूर्ण क्वालिफिकेशन घेतलेलं आहे त्या विषयाचं अद्ययावत ज्ञान असेल, शिफारस झालेल्या गटात गटातील विषयाचे चिकित्सा ज्ञान आणि शिफारस झालेल्या गटातील विषयातील उपयोजन क्षमता या संदर्भातलं ज्ञान याच्याविषयीची चाचणी घेतली जाईल आणि याच्यासाठी दहा गुण. आणि बाकी कशावर आधारित आहे तर उमेदवाराचं पाठ निरीक्षण, यामध्ये जो प्रत्यक्षात डेमो घेतला जाईल, लेक्चर त्याचं घेतलं जाईल, त्यामध्ये पाठाची पूर्वतयारी यासाठी साठी गुण आहेत. म्हणजे एकूण गुण दहा असणार आहेत. त्यामध्ये कोणकोणते मुद्दे नमूद केलेत, पाठाची पूर्वतयारी असेल, पाठादरम्यान विषयाची मांडणी असेल, पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर असेल, या संपूर्ण आपल्याला एक शिक्षक म्हणून तिथं जायचं, ह्या संपूर्ण प्रक्रिया आपण बघितल्यात. आपण बीएड असेल, डीएड असेल, ही ते आपण कंप्लीट करत असताना या संपूर्ण प्रक्रियेतून गेलेलो आहोत, म्हणजे आपल्याला ही प्रक्रिया माहिती आहे. फक्त तो डेमो लेक्चर मध्ये त्या पूर्ण गोष्टींचा अवलंब करायचा आहे आणि त्याच्यासाठी गुणदान दिलेले दहा आणि अशाच पद्धतीने पूर्णतः साधारणतः तीस मार्काची ही त्याच्यावर आधारित, म्हणजे पूर्वी उमेदवारांचं जे अभियोग्यता चाचणीमधले मार्क आणि हे मिळणारे मार्क यांच्याद्वारे त्यांची निवड प्रक्रिया केली जाणार आहे. आता यातला दुसरा मुद्दा काय सांगितलेला आहे की गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास त्यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना कोणकोणत्या गोष्टी तिथं विचारात घ्यायच्यात. एक, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्याला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे, बघा महत्वाचा मुद्दा आहे. पुढे, समान गुण प्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचं पाल्य नसेल अथवा अनुक्रमांक नुसार एक नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील त्यावेळेस काय करायचंय ते सुद्धा नमूद केलेलं आहे. असतील तर त्या त्यापैकी वयाने जो ज्येष्ठ असेल, आपल्याला माहिती आहे जन्म तारखेवरून लक्षात येईल की जो ज्येष्ठ असेल त्या उमेदवाराला प्राधान्य द्यायचंय. आणि तिसरा मुद्दा असा आहे की वरील अनुक्रमांक एक व दोन दोन्ही अटीमध्ये देखील समान ठरत असल्यास उमेदवाराची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता म्हणजे त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदवी, डीएड, बीएड समकक्ष या संपन्न या बाबतीमध्ये आणि त्यांच्या गुणांमधला कंपॅरिझन करून तुलना करून त्यातून निवड प्रक्रिया पार पाडायची. निवड प्रतिष्ठेचे वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरता निवड प्रक्रियेचे सर्व टप्प्यातील मुलाखतीचे आणि अध्यापन कौशल्य तपासणी करणे यासाठी सदर वर्ग खोलीमध्ये प्रक्रियेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, की ही पूर्ण प्रक्रिया त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं गरजेचं आहे. आणि सरते शेवटी चौथा मुद्दा असा आहे की निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवायचं आहे. म्हणजे या संपूर्ण प्रक्रिया मुलाखतीमध्ये पार पडल्या जातील आणि अगदी याच पद्धतीने सूचना आता जी काही आयुक्त मंत्रालयाने दिल्या गेलेल्या आहेत अगदी त्याचं पालन संस्था चालकांना करावं लागणार आहे. आणि इथून जे विद्यार्थी तिथं मुलाखतीसाठी येणार आहे अगदी याच निकषाचा आधार घेऊन पूर्णतः निवड प्रक्रिया पार पडली जाईल आणि अंतिम टप्प्यामध्ये त्याचं गुणदान होऊन त्यातनं जो निवड झालेला विद्यार्थी आहे किंवा उमेदवार आहे त्याचं कोणकोणत्या बाबतीमध्ये त्याचे गुण आणि त्याला मिळणारे इतरांच्या बाबतीत म्हणजे इतरांना मिळणारे गुण यांचं कंपॅरिझन होऊन तुलना होऊन त्यातून जो जास्त गुण संपादन करेन अशा विद्यार्थ्याची अशा या मुलाखत प्रक्रियेमध्ये निवड होईल आणि अंतिमतः त्याला तिथं शाळेमध्ये त्याला तो जो जॉब आहे की ज्याच्यासाठी त्याने अप्लाय केलाय त्याच्यावरती त्याची निवड निश्चित होईल. अगदी याच पद्धतीने पुढील कारवाई होईल सूचना दिल्याप्रमाणे. म्हणजे आता ज्या विद्यार्थ्यांचे आता साधारणतः काहींना दोन संस्था आली असतील, काहींना पाच असतील किंवा जास्तीत जास्त दहा संस्था तिथं तुम्हाला पडलेल्या असतील. आता त्यामध्ये तुम्हाला त्या संस्थेचा मेल आला असेल साहजिकच आणि त्या मेलद्वारे तुम्हाला त्या पुढची कारवाई म्हणजे तुम्ही मुलाखतीसाठी किती तारखेला उपस्थित राहणं गरजेचं आहे या संपूर्ण सूचना त्याच्यावरती उपलब्ध झाल्या असतील आणि अगदी त्याच पद्धतीने त्या पुढची कारवाई होईल. आणि साधारणतः या किती दिवसामध्ये पूर्णतः, आता त्यामध्ये पुढे सूचना पूर्णतः आपण बघूयात. अगदी त्यामध्ये सर्व सूचना दिलेल्या आहेत, किती दिवसामध्ये कारवाई करणं अपेक्षित आहे, किती दिवसात त्यांची नियुक्ती होऊन शासनापर्यंत तो तो पूर्णतः रिपोर्ट म्हणूयात तो सादर करणं गरजेचं आहे. या संपूर्ण सूचना त्या पोर्टलवरती आता आपल्याला प्रकाशित झालेल्या पाहायला मिळतील. साहजिकच अत्यंत या यातून जे विद्यार्थी यासाठी निवडले गेले त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अशी प्रक्रिया असेल. त्यामुळे मुलाखतीची तयारी करणं आणि त्याला सामोरं जाणं यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बाब असेल जी या इथून पुढे त्याची कारवाई करणं गरजेचं. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्कीच याच्या पूर्ण अपडेट्स तुम्हाला वारंवार या चॅनलवरती मिळतील. इन चॅनलवरती नवीन असताल तर सर्वात पहिल्यांदा हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितला त्याबद्दल आभार. यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करून लाईक करायचंय. तुर्तास थांबतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. रजा घेतोय. Good bye and take care.